तळोदा शहरात विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत तसेच आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांनी केला प्रवेश. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले, शिवसेनेचे कार्य हे निवडणुकीपुरते नसून 80% समाजकार्य व 20% राजकारण हा बाळासाहेबांचा मूळ मंत्रावर आम्ही काम करीत आहोत. नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तळोदा शहरात शिवसेना शहरातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यात अग्रेसर असल्यामुळे व सेनेच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून तरुणांनी प्रवेश केला. यावेळी उपस्थित शिवसेना लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, प्रवीण वळवी, केसरसिंग क्षत्रिय, विकास क्षत्रिय, सुधाकर पटेल, प्रकाश पाडवी आदी उपस्थित होते.
शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा समाजसेवेसाठी, कारण 80% समाजसेवा आणि 20% राजकारण हे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जे मूळ मंत्र आम्हाला दिलेला आहे त्या मंत्राप्रमाणे तळोद्याची शिवसेना काम करते आहे आणि सगळ्यांच्या जनतेचे प्रश्न सोडवणे हे एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही काम करतोय. मला वाटत नाही भविष्यामध्ये तळोदेकरांचे प्रश्न सुटण्यासारखे असतील आणि ते शिवसेनेने सोडवले नाहीत असा एकही प्रश्न आम्ही राहू देणार नाही. तळोद्याच्या जनतेसाठी सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी शिवसेनेचे प्रामाणिकपणे सेवा करताना मला दिसतात आहे. म्हणूनच आजही दर शुक्रवारी आम्ही इथं येतो. एवढ्या मोठ्या संख्येने तरुणांनी सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा तळोद्यामध्ये शिवसेना कशी मजबूत होईल, फक्त निवडणुकीच्यासाठी आमचं इंटेन्शन नाही, आमचं सामाजिक बांधिलकीतून तळोद्याचा कसा विकास करता येईल त्याच्यासाठी प्रयत्न राहतील आणि ते प्रयत्न आम्ही सर्व प्रामाणिकपणे करत राहू अशी ग्वाही देतो. पुनश्च सगळ्यांचे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.